करकंबच्या लक्ष्मीबाई घरकुलासाठी डायरेक्ट मोदींकडे दिल्लीत. ह्या आहेत लक्ष्मीबाई रतिलाल धोत्रे, राहणार करकंब, तालुका पंढरपूर. या लक्ष्मीबाईंनी थेट घरकुलासाठी डायरेक्ट दिल्ली गाठली. करकंबमधील एका झोपडपट्टीमधील गल्लीत राहणाऱ्या या लक्ष्मीबाईंनी डायरेक्ट घरकुलासाठी दिल्ली गाठली. याचा परिचय असा की या भारतीय जनता पार्टीच्या भटक्या विमुक्त जमातीच्या पंढरपूर महिला तालुका उपाध्यक्ष आहेत. यांना तालुका उपाध्यक्ष पद मिळाल्यानंतर डायरेक्ट दिल्लीला जाऊन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या कार्यालयात जाऊन गोरगरीब भटक्या विमुक्त जातींसाठी 200 घरांची मागणी केली आहे. लक्ष्मीबाईंनी निवेदनात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे अशी मागणी केली आहे की आम्ही वडार समाजाचे आहोत आणि भारतीय जनता पार्टीमध्ये काम करत आहोत. आमच्या समाजातील 200 गरीब लोकांना घरं नाही. आमच्या समाजाची ही मोठी समस्या आहे. आमच्या समाजाची अडचण दूर करा. मोदी साहेब, तुम्ही तिसऱ्यांदा देशाचे पंतप्रधान झालात, आम्हा सगळ्यांना आनंद वाटतो आणि आमची अडचण दूर कराल ही आशा आहे. अशा प्रकारे करकंबच्या लक्ष्मीबाई धोत्रे यांनी दिल्लीत जाऊन मोदी साहेबांना निवेदन दिले.